नमस्कार. स्वतःच्या मुलीचा संसार थेट पार्थ बरोबर कायमस्वरूपी सेट करण्यासाठी वसुआत्याने आता कंबर कसलेली असते. वसुआत्या आपल्या मुलीचं रडणं बघून स्वतःशी बोलत असते, मला आता काहीही करून या काव्याला या घरातून कायमस्वरूपी बाहेर काढलंच पाहिजे आणि मग त्यानंतर मी विक्रमला थेट सांगेन, बघ पार्थ बरोबर जर कोणी कायमस्वरूपी संसार करू शकतं ना तर ती फक्त माझी रम्या आहे आणि तिला सून म्हणून तू ॲक्सेप्ट करच. आता हे थेट रम्याला वसुआत्या म्हणत असते, हे बघ रम्या, आजपासून मिशन तुझं लग्न, तेही फक्त पार्थशी. त्यावर आता रम्या म्हणत असते, अगं आई नेमकं काय करणार आहेस तू, मला काय ते क्लिअर सांग, नाहीतर उगाचच काही गडबड करून ठेवशील. त्यावर आता वसुआत्या म्हणत असते, मला काय तुझ्या वयाची समजतेस का? मीही तुझ्या वयातून गेले आहे, मलाही कळतं कसं वागायचं आणि कसं नाही वागायचं ते. त्यावर आता थेट रम्या स्वतःशी बोलत असते, जर माझ्या आईनेच कंबर कसली आहे तर येत्या काही दिवसांमध्येच आई काव्याला घरातून बाहेर काढून थेट माझं लग्न त्या पार्थशी लावेल आणि एकदा का माझं लग्न पार्थशी झालं ना तर मात्र या जगातली सगळ्यात सुखी बायको मी असेन. आणि अशातच आपण पाहतोय आता वसू थेट पार्थच्या बेडरूममध्ये ते घटस्फोटाचे पेपर कुठे ठेवले असतील याचा विचार करत असते. आणि अशातच आता तिने ठरवलेलं असतं, पार्थ आणि काव्या घरात नसताना त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन कपाटातील कुठल्या तरी ड्रॉवरमध्ये घटस्फोटाचे पेपर ठेवले असतील ते पेपर मिळवायचे आणि घरातल्या सगळ्यांसमोर एकच तमाशा करायचा की या दोघांचं जे काही नाटक चाललं आहे ते आता पूर्णपणे संपुष्टात आलंच पाहिजे. कारण अशा पद्धतीने वागणं अगदी घरातल्या दोन व्यक्तींना शोभत नाही. लग्न झालं आहे तरीही तुम्ही अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने राहूच शकत नाही. जर तुमच्या दोघांमध्ये प्रेमच नाहीये तर का राहता एकमेकांबरोबर, आणि तेही अगदी खट्याळपणे. आणि अशातच आता शेवटी पार्थ आणि काव्या बेडरूममध्ये नाहीये याचा फायदा घेत वसुआत्या आता दोघांच्या बेडरूममध्ये शिरते, कपाट वगैरे उघडते, ड्रॉवर उघडते आणि ती आता काय सापडतंय का याचा शोध घेत असते. आता अशातच आता विक्रमादित्य वसूच्या रूममध्ये आलेला असतो. तिथे वसुआत्या त्याला दिसत नाही. विक्रमादित्य स्वतःशी बोलत असतो, या वेळेला तर वसुताई तिच्याच रूममध्ये हवी, नेमकी कुठे बाहेर गेली आहे का याचा शोध विक्रमादित्य घेत असतो. आणि शेवटी आता घरातच कोपऱ्यातून त्याला दिसलेलं असतं की वरती वसुताई दिसते आणि लगेचच आता तो वसुताई काय करते काव्या आणि पार्थच्या बेडरूममध्ये हे पाहण्यासाठी वर आलेला असतो आणि त्याने खिडकीतून आत पाहिल्यावर त्याला दिसतं की वसुताई नक्कीच काहीतरी शोधाशोध करत आहे. आता ही कसली शोधाशोध करत आहे याचा विचार विक्रमादित्य करत असतो. शेवटी त्याला राहवत नाही आणि मग तो आतमध्ये जातो. अचानकपणे आतमध्ये आलेल्या विक्रमला पाहून वसुताईच्या घामाचा धारा सुटतात आणि ती बोलू लागते, विक्रम काय माणूस आहेस तू, अशा प्रकारे याची काय गरज होती, किती घाबरले मी. त्यावर आता विक्रम म्हणत असतो, अगं वसुताई एक गोष्ट विसरतेस का, तू तुझ्या बेडरूम मध्ये नाहीयेस, तू पार्थ आणि काव्याच्या बेडरूम मध्ये आहेस. जर मी तुझ्या बेडरूम मध्ये असा डायरेक्ट आलो असतो आणि तू जर असं बोलली असतीस तर गोष्ट वेगळी आहे, पण तू माझ्या मुलांच्या बेडरूम मध्ये काय करतेस? त्यावर मात्र वसूकडे आता याचं उत्तरच नसतं. ती चांगलेच कैचीत सापडलेली असते. आणि अशातच आता शेवटी विक्रम म्हणत असतो, वसुताई तुला काहीतरी विचारलंय, काहीतरी क्लिअर कर, तू या दोघांच्या बेडरूम मध्ये येऊन काय करतेस? त्यावर आता वसुताई म्हणत असते, काय नाही काय नाही. आणि अशातच आता विक्रम म्हणत असतो, हे बघ, जोपर्यंत मला कळत नाही ना तू या दोघांच्या बेडरूम मध्ये येऊन काय शोधत होतीस तोपर्यंत मी तुला विचारतच राहणार आहे. पण वसुताई विक्रमला नेमकं काय खरं ते सांगतच नसते आणि शेवटी विक्रम चिडतो आणि वसुताईचा हात धरतो आणि हॉलमध्ये आणतो आणि बोलू लागतो, बोल वसुताई बोल, माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये नक्कीच तू काहीतरी गडबड करण्याचा प्रयत्न करत आहेस. शेवटी तुला अशा पद्धतीचं वागणं शोभत नाही, लक्षात ठेव. त्यावर वसुताई शेवटी विक्रमला म्हणत असते, तू एक गोष्ट विसरतोयस का, माझ्यापेक्षा लहान आहेस तू आणि तुझ्यापेक्षा मी मोठी आहे, त्या नात्याने तू माझ्याशी नीटच वागलं पाहिजे. त्यावर आता विक्रम आदित्य म्हणत असतो, अगं वसुताई हो ना, मग मोठी आहेस याचं भान का ठेवत नाहीस तू? असं चोराच्या पावलांनी माझ्या मुलांच्या बेडरूममध्ये जाऊन काय शोधत होतीस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे नेमकी काव्य आलेली असते आणि काव्याने हे सगळे वाद ऐकलेले असतात. आता काव्या स्वतःशी बोलत असते, ही वस्तू तर माझ्या बेडरूममध्ये गेली होती काय, म्हणजे ही नक्कीच घटस्फोटाचे पेपर शोधत असणार आणि हिच्या हाताला अजूनपर्यंत पेपर लागलेले दिसत नाहीयेत, नाहीतर हिने अक्षरशः सगळं घर डोक्यावर घेतलं असतं. आता मात्र त्या पेपरला मला बरोबर अशा ठिकाणी टाकलं पाहिजे की कोणाच्याही हाती लागता कामा नये. आणि लगेचच आपण पाहतोय शेवटी काव्या धावतच आता बेडरूमच्या दिशेने जात असते. त्यावेळेला लगेचच वसुताई म्हणत असते, विक्रम त्या काव्याला थांबव, निश्चितच ती काहीतरी गडबड करणार आहे. त्यावर विक्रम आदित्य म्हणत असतो, डोकं फिरलंय का तुझं, ते तिचं बेडरूम आहे आणि स्वतःच्या बेडरूम मध्ये जाऊन ती काय गडबड करेल. आणि अशातच आता शेवटी मागून आलेली नंदिनी म्हणत असते, वसुआत्या मलाही तुमच्यावर डाऊट आहे, तुम्ही माझ्या बहिणीच्या बेडरूममध्ये जाऊन काय शोधत होतात? त्यावर वसुआत्या नंदिनीवर आवाज चढवण्याचा प्रयत्न करते.
नंदिनी म्हणत असते, वसुआत्या आवाज चढून काहीच होणार नाहीये, तुमचं सत्य हे बाहेर पडणारच आहे आणि तुम्हाला त्याचं उत्तर द्यावंच लागणार आहे. अशातच आपण पाहतोय आता वसुआत्या शेवटी काही बोलत नाही आणि विक्रमादित्य म्हणत असतात, नको बोलूस तू, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, या घरात राहायचं असेल ना तर निमूटपणे राहायचं. माझ्या घरातल्या कोणत्याही सदस्याला तुझ्यामुळे त्रास झालेला मला चालणार नाहीये, लक्षात ठेव, तू खलनायिकेसारखं वागू नकोस. त्यावर मात्र वसुआत्या म्हणत असते, विक्रम खरंच कधी कधी ना मला विचार पडतो, तू माझाच लहान भाऊ आहेस ना, आणि असलास तर माझ्या बाजूने कधीच बोलत नाहीस तू. अरे जरा तरी विचार कर, तुझ्या घरात आम्ही राहतोय, आम्ही आश्रित म्हणून राहतोय असं भासवायचंय का तुला? त्यावर लगेचच आता विक्रम म्हणत असतो, मी तर असं कधीच म्हणालो नाही, तू स्वतःहून जर म्हणत असशील तर ती तुझी चुकी आहे. आणि असं म्हटल्यावर आता थेट काव्यावरून खाली येते. ती म्हणत असते, काय वसुआत्या, तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला सापडलेलं नसत आणि त्यामुळे तुम्ही आता खूपच डिस्टर्ब असाल, पण लक्षात ठेवा, अशा गोष्टीच्या भानगडीत पडू नका. सगळ्याच तुम्हाला गोष्टी सांगाव्यात अशी माझी इच्छा नाहीये, त्यामुळे तुम्ही माझ्यापासून लांब राहा. आणि अशातच आता विक्रम म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू काव्या, वसुआत्याला अशाच भाषेची गोष्ट कळते. आणि शेवटी विक्रम आता वसुआत्याला म्हणत असतो, जा जा बेडरूम मध्ये जा, शेवटी तू माझी लाज काढतेसच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.